श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मी संगीता लिडा आज तुम्हाला माझ्या स्वामींचा एक अनुभव शेअर करते त्याचं जर पाहिलं तर स्वामींची खूप प्रचिती आणि खूप अनुभव आलेले आहेत आणि त्यापैकी एक अनुभव आज मी तुमच्याशी शेअर करते माझ्या मिस्टरांना किडनी स्टोन सांगितलेला होता जवळपास पाच सात मोठे डॉक्टर की जे एम डी स्पेशालिस्ट आहेत किंवा जे अगदी वरचे डॉक्टर आहेत त्यांना आम्ही दाखवलं होतं त्या सगळ्यांचा रिपोर्ट एकच आला होता की यांची एक साईडची किडनी फेल झालेली आहे सगळ्यांचं सांगणं असं होतं की कि किडनी फेल झालेली आहे ऑपरेशन करून काहीच फायदा नाही आहे पण मनात कुठंतरी होतं की नाही स्वामींची माझ्यावर नक्कीच कुठेतरी कृपा आहे तरी पण मी स्वामींना विनंती केली आणि त्यांना सांगितलं की मी डॉक्टरांकडे चालली आहे त्यांना घेऊन मी माझ्या डॉक्टरांकडे गेले त्यांना आम्ही जेव्हा रिपोर्ट दाखवला तेव्हा त्यांनी बघितलं तर जवळजवळ चार पॉईंट पाच यम यम एवढा मोठा खडा त्या सी यम एवढा मोठा खडा त्यांच्या किडनीमध्ये थे होता तर डॉक्टरांनी मला सांगितलं की याच्या पहिले तुम्ही कुठे इलाज केला नाही का तर आम्ही सांगितलं की नाही याच्या पहिले पण आम्हाला दाखवलं आहे आणि प्रयत्नही केलेत पण त्यांना मी विचारलं की आम्हाला याचं ऑपरेशन करायचं आहे तर ते सक्सेस होईल का तर डॉक्टरांनी सांगितलं तर हे ऑपरेशन करायला म्हणजे चण्याच्या डाळी एवढा जरी असला खडा तरी त्याचं ऑपरेशन करावंच लागतं आणि हा तर एवढा मोठा म्हणजे आपलं जे मधलं पोट हो आहे त्याचा डबल एवढा मोठा खडा होता तर त्याचं तर ऑपरेशन करावंच लागेल मग मी त्यांना विचारलं की डॉक्टर बिना टाक्याचं ऑपरेशन होईल तेव्हा ते डॉक्टर म्हणाले हे तर अशक्य आहे कारण तुम्हाला ऑपरेशन तर करावंच लागेल तरी आणि कमीत कमी तीस ते चाळीस टाके पडतील असं म्हटलं ते म्हणे तरी पण आपण प्रयत्न करू उद्या एकदा सोनोग्राफी करून घेऊ आणि मग बघू काय करायचं काय नाही ते तसंच मी फाईल घेऊन घरी आले घरी येऊन सगळ्यांना सांगितलं डॉक्टरांना असं असं सांगितलं आहे पण माझं मन काही मानत नव्हतं शेवटी ती फाईल घेऊन शेवटी मी केंद्रात गेले केंद्रात स्वामींची आरती चालू होती स्वामींच्या आरतीमध्ये मी महाराजांना विनंती ठेवली की महाराज काहीही झालं तरी मास्टरांचे प्राण वाचवा तुम्ही कारण करते धरते तेच होते कुटुंबाचे आणि त्यांना मी सांगितलं की यांना ऑपरेशन यांचं सक्सेस होऊ द्या आणि किडनीला कुठेही धक्का लागू देऊ नका आरती चालू होती पण माझ्या डोळ्यातील अश्रू काही थांबत नव्हते डोळ्यातील अश्रू सगळेजण माझ्याकडे पाहत होते मी पण अश्रू लपवण्याचा खूप प्रयत्न करत होते पण मनात एक भीती होती त्याच्यामुळं मी स्वामींकडे विनंती करत होते की स्वामी तुम्हाला तर सगळं शक्य आहे मला याच्यातून तुम्ही वाचवा आणि उद्या मला दुपारी डॉक्टरांकडे जायचंय रिपोर्ट घ्यायला तुम्ही माझ्याबरोबर चला बरोबर दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजता आम्ही आम्हाला डॉक्टरांनी बोलवलं होतं म्हणून आम्ही निघालो घरून निघताना स्वामींना विनंती केली की स्वामी मी निघते तुम्ही माझ्या बरोबर चला आणि शेवटपर्यंतच बरोबर राहा मी निघाले आणि अगदी घराच्या पाच मिनिटांच्या अंतराने तेच अगदी माझ्या गाडीच्या समोरच मोठी फोर व्हीलर आली आणि त्याच्या बॅक साईडला मोठं स्वामींचं चित्र होतं आणि त्यात होत भीव नकोस मी तुझ्या पाठीशी आहे माझ्या लक्षात आलं की स्वामी माझ्या बरोबर निघालेत तो संकेत त्यांनी मला दिला आणि जोपर्यंत दवाखान्यात नाही तोपर्यंत स्वामींची ती गाडी अगदी माझ्या गाडीच्या बरोबर चालू होती आणि जेव्हा मी दवाखान्यात एंट्री केली तर माहिती नाही ती गाडी कुठे गेली त्यानंतर आम्ही डॉक्टरांच्या केबिनमध्ये जायला निघालो तर डॉक्टरांच्या केबिनमध्ये जाण्याच्या पहिले परत स्वामींना म्हटलं स्वामी आज जाते पण तुम्ही डॉक्टरांच्या रिपो रिपोर्ट द्यायला तुम्ही बरोबर राहा असं विनंती करून आत गेले आत गेले डॉक्टरांना सांगितलं की डॉक्टर तुम्ही बोलवलं होतं त्या डॉक्टरांनी सांगितलं भावी आनंदाची गोष्ट आहे की एवढा मोठा किडनी स्टोन असूनही तुमच्या मिस्टरांच्या किडनीला कुठेही धक्का लागलेला नाही हे ऐकून तर मला तर आनंद अश्रूच आले मला हे कळलं हो न हो हे महाराजांनी शक्य केलेलं आहे आणि हा रिपोर्ट महाराजांनी दिलेला आहे त्यानंतर परत डॉक्टरांना विचारलं डॉक्टर की मग आता काय करायचं ऑपरेशन करायचं आहे का त्यांचं तर डॉक्टरांनी परत सांगितलं की परत एक आनंदाची बातमी आहे त्याचं आपण लेझरने म्हणजे बिना टाक्याचं ऑपरेशन करू शकतो माझ्या मिस्टरांना म्हणजे आतले टाके की म्हणजे डायरेक्ट त्यांचे त्यांची वितळणारे टाके होते वरतून एकही टाका पडला नाही म्हणजे एवढं मोठं ऑपरेशन जे सगळ्या डॉक्टरांनी सात मोठ्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की त्यांची किडनी फेल झालेली आहे आणि काहीच होऊ शकत नाही असं असतानाही महाराजांनीही शक्य अशक्यही ते शक्य करून दाखवलं की जे त्यांनी किडनी स्टोन होता तो किडनीलाही धक्का लागू दिला नाही आणि सुखरूप त्यांचं ऑपरेशन बिना टाकायचं तेही अगदी सुखरूप व्यवस्थेशीर पार पाडलं म्हणून त्याला म्हणतात अशक्यही शक्य करतील स्वामी अशीच स्वामींची माझ्यावर व आपल्या सर्वांवर नेहमी अशीच कृपा राहो आणि हे येणारं वर्ष तुम्हाला आणि सर्वांना सुखाचं समृद्धीचं जावं ही स्वामीच्या प्रार्थना श्री स्वामी समर्थ